भाजपा कार्यालयात अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची आढावा बैठक संपन्न. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची आढावा बैठक अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत भाजपा कार्यालयात संपन्न झाली. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाच्या मागण्या मान्य होण्याकरिता लढा उभा करत समाजासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्याची दखल घेऊन 1998मध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली. मराठा समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा या महामंडळाचा मुख्य उद्देश आहे. सन 2017मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महामंडळाचे भागभांडवल वाढवले. महामंडळ पुनर्जीवित करून सुधारित योजनांची अंमलबजावणी करण्याकरता त्यांच्या कार्यकाळात शासन स्तरावर विशेष प्रयत्न झाले. तसेच देवेंद्रजींच्या प्रयत्नांतून मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं. महामंडळाच्या माध्यमातून मराठा उद्योजक घडवण्याच्या दिशेने गतिशील वाटचाल सुरू आहे, असे प्रतिपादन नरेंद्र पाटील यांनी केले. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वात जालन्यासह मराठवाड्याच्या विकासाला गती मिळाली असल्याचंही त्यांनी नमूद केले. यावेळी जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, सिद्धिविनायक मुळे, राजेश राऊत, आतिक खान, सोपान पेंढारकर, कैलास सुबाळे, भागवत बापू बावणे, वसंतराव शिंदे, शिवराज जाधव आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. मराठवाडा 11 न्यूजसाठी प्रतिनिधी तुका.